श्री स्वामी समर्थ. स्वामी ज्या घनदाट वृक्षछायेत बसले होते ती वृक्षछाया हिमालयातल्या काही हरणांची बागडण्याची आणि रात्री मुक्कामाची जागा होती. शिकाऱ्यांनी स्वामींची मनापासून क्षमा मागून आल्या पावली मागे परतल्यावर स्वामींच्या जवळ ही हरणे भीतीने बसली होती. त्यातली एक हरिणी अचानक उठली आणि आपल्या पिल्लाचा शोध घेऊ लागली. कारण शिकारी मागे लागले तेव्हा तिची आणि तिच्या बछड्याची चुकामुक झाली होती. हरिणीचे व्याकुळ डोळे पिल्लाचा शोध घेऊ लागले. ती हरिणी स्वामींकडे सतत पाहू लागली. तिला वाटले की आपले पिल्लू शिकाऱ्यांच्या बंदुकीला बळी पडले तर नाही ना? त्या हरिणीचा सहचरसुद्धा आपल्या पिल्लाचा शोध घेत होता. पिल्लू न सापडल्यामुळे तो हरिणसुद्धा व्याकुळ झाला होता. दोघेही स्वामींच्या चरणांना आपला माथा लावून जणू विनवू लागले की स्वामी, आमचा प्राणप्रिय बछडा आम्हाला परत मिळवून द्या. स्वामींनी त्या दोन्ही हरणांकडे पाहिले, त्यांच्या मस्तकावर हात ठेवला आणि म्हटले, तुम्ही दोघेही अगोदरच्या जन्मात पतीपत्नी होता. तुम्ही खूप पुण्य जमा केले होते, परंतु अनावधानाने तुम्ही एका संत पुरुषाला त्रास दिलात, म्हणून तुम्हाला हा पशुजन्म मिळाला. तुमचे पुण्य बलवत्तर म्हणून तुमची माझी भेट झाली. काळजी करू नका. ते बघा, तुमचे पिल्लू बागडत इकडेच येत आहे. स्वामींनी आपल्या ह्या दोन भक्तांना अभय दिले होते. त्यांचे पिल्लू परत मिळवून दिले होते. स्वामींच्या कृपेने त्यांना वाचा प्राप्त झाली. त्यांना आपले पूर्वजन्म आठवले. त्यांच्या लक्षात आले की कित्येक जन्म आपण स्वामींच्या अवतार कार्यात सामील झालेलो आहोत. स्वामींनी त्यांना आशीर्वाद दिला, पुढल्या जन्मात तुम्ही माणूस म्हणून जन्माला याल, तेव्हा आपली भेट अक्कलकोटला होईल. स्वामींनी हरणांना आशीर्वाद दिला आणि ते पुढल्या मुक्कामाला निघाले. मुक्या प्राण्यांना सुद्धा स्वामींच्या अवतार कार्याची जाणीव झाली होती. रानावनात बागडणाऱ्या पशुपक्ष्यांना सुद्धा स्वामींचा वेध लागला होता. आपला एकमेव प्राणदाता म्हणजे फक्त स्वामी समर्थ ह्यांची खूणगाठ त्यांनी बांधून ठेवली होती. शिकारी मागे लागल्यावर आपले प्राण फक्त स्वामीच वाचवू शकतात ही खात्री हरणांना वाटली. स्वामींच्या सहवासाची ओढ फक्त त्याच जीवांना लागते जे पूर्वीजन्मीपासून स्वामींचे भक्त असतात. स्वामी भक्ती ही खरे तर जन्माजन्माची कहाणी आहे. ज्यांच्या मुखात दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र घुमतो ते स्वामी भक्तीत अग्रेसर असतात.